बावीस डिसेंबर रोजी सुरू होणाऱ्या आगरी महोत्सवाबद्दल संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना उत्कंठा लागली आहे. वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाचं आता प्रमुख आकर्षण ठरणार आहे ती म्हणजे सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर व सुप्रसिद्ध गायक रोहनप्रीत सिंग यांच्यासोबत बॉलिवूड नाईटचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. अल्पावधीतच तरुणांना भुरळ पाडणारी गायिका नेहा कक्कर ही बदलापुरातील वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सवाला येऊन चार चांद लावणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पावलावर पाऊल ठेवत बदलापुरातील शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे हे विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण व स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या विशेष सल्ल्यानं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. बावीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या आगरी महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये पहिल्या दिवशी कॉमेडीचा तडका, दुसऱ्या दिवशीच म्हणजे तेवीस तारखेला आगरी विरासत, चोवीस तारखेला मराठी सुप्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते यांच्या गाण्याची मैफिल असणार आहे, तर पंचवीस तारखेला बॉलिवूड नाईटचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी तरुणांच्या गळ्यातील ताईत असणारी सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर व तिचे पती रोहनप्रीत सिंग त्यांचं आगमन बदलापुरात होणार आहे. नेहा कक्कर यांनी आतापर्यंत अनेक सुप्रसिद्ध हिंदी व इतर भाषिकही गाणी गायली आहेत. त्यामुळे तरुणाईला भुरळ पाडणारी ही सुप्रसिद्ध गायिका बदलापुरात येणार असल्यामुळे मोठ्या संख्येने तुम्ही सगळ्यांनी देखील उपस्थिती लावावी असं आग्रहाचं आमंत्रण आयोजक वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून करण्यात आलंय.
बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना पहिल्यांदा आव्हान करतो की आगरी समाजातर्फे प्रत्येक वर्षी बदलापूर शहरामध्ये आगरी महोत्सव साजरा केला जातो आणि आगरी महोत्सव साजरा करण्याचे मुख्य कारण आहेत की जी आगरी लोकांची आमची संस्कृती, ती संस्कृती प्रत्येक नागरिकापर्यंत या बदलापूर शहरातल्या पोचवायची आहे. कारण की या बदलापूर शहरामध्ये आमची बारा खेडी मिळून या शहराची निर्मिती झालेली आहे आणि आमच्या आगरी समाज हा एक पूर्वी स्वतःचा व्यवसाय बोला व्यवसाय म्हणजे शेती करून जगणारा हा समाज होता. आता तो व्यवसायाकडे आलेला आहे. व्यवसायाकडे जात असताना आपल्या समाजाच्या ज्या चालीरूढी आहेत त्या लोप पावू नये म्हणून या आगरी महोत्सवाचं आयोजन आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी करतो. यावर्षी वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून हा आगरी महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी मराठीचा तडका या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी ज्या आमच्या आगरी समाजाच्या चालीरूढी आहेत, जे गाणी विणी आहेत ते एक आगरी विरासत म्हणून एक कार्यक्रम ठेवलेला आहे. तिसऱ्या दिवशी अवधूत गुप्ते यांचा मेजवानीचा कार्यक्रम या बदलापूरवासियांसाठी ठेवलेला आहे. चौथ्या दिवशी या आपल्या देशाची सुपरस्टार गायिका नेहा कक्कर आणि त्यांची पूर्ण टीम यांच्या बॉलिवूड गाण्यांचं या बदलापूरच्या सर्व जी तरुणाई आहे या तरुणाईला साजेसा असा हा कार्यक्रम आमच्या सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन हा बदलापूरवासियांसाठी ठेवलेला आहे. यासाठी नक्कीच मला वाटतं आता ज्या दिवसापासून बदलापूर शहरामध्ये आगरी महोत्सवाचे ॲडव्हर्टायझिंग बॅनर्स असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक आमचा आगरी तरुण या कार्यक्रमाच्या निमंत्रणच मला वाटतं देत असतो. तर आम्हाला असं वाटतं आहे की या बदलापूर शहरामध्ये नेहा कक्कर येणार आहे, तर मला वाटत नाही बारा वर्षापासून एकही तरुण आपल्या घरामध्ये त्या दिवशी असेल. आम्ही कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार प्रेक्षक बघतील एवढी अरेंजमेंट, ग्राउंड अरेंजमेंट आम्ही केलेली आहे. त्यासाठी लागणारे पार्किंग, त्यासाठी लागणारे सर्व बाउन्सर असतील, ट्रॅफिक हवालदार असतील, पोलीस फोर्स असेल, हे सर्वाचं नियोजन केलेलं आहे. त्याच अजून एक खास बाब सांगायची म्हणून या ठिकाणी या महोत्सवासाठी चोवीस तारखेला या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब येणार आहेत, खासदार कपिल कपिलजी पाटील येणार आहेत, खासदार श्रीकांतजी शिंदे येणार आहेत आणि मंत्रींमध्ये गुलाबराव पाटील येणार आहेत, उदयजी सामंत येणार आहेत, केसरकर साहेब येणार आहेत आणि आपल्या या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई येणार आहेत, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे असतील, बालाजी किणीकर असतील, भोईर असतील, तसेच आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आपल्या या विभागाचे स्थानिक आमदार ते नेहमीच आम्हाला जे सार्वजनिक उपक्रम असतात त्यांना नेहमी स्फूर्ती देण्याचं काम करतात, ते किसनजी कथोरे साहेब यांनी आम्हाला आश्वासित केले का मी चारही दिवस या आगरी महोत्सवामध्ये सर्वांना आपल्या कार्यक्रमामध्ये शुभेच्छा देण्यासाठी नाही, पण एक आगरी समाजावर नेहमीच त्यांनी प्रेम केलेलं आहे, आगरी लोकांनी पण त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे, यासाठी ते चारही दिवस स्वतः या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत आणि सर्व आगरी तरुणांना हे कार्यक्रम करण्यासाठी उत्स्फूर्ती देणार आहेत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.